नागेश्वर महादेव मंदिर गोळेगाव येथे मूर्ती स्थापना निमित्त कपाटे बाबा यांच्यावरती भंडारा आयोजन करण्यात आलं होतं. नागेश्वर मंदिर गोळेगाव येथे हनुमान मूर्ती स्थापना करण्यात आली. या प्रसंगी कपाटे बाबा यांच्या वतीने मूर्ती स्थापनेच्या निमित्ताने भंडारा महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. मूर्ती स्थापना प्रसंगी नागेश्वर महादेव मंदिर गोळेगाव येथे तसेच पंचक्रोशीतील हजारो भक्तगण मूर्ती स्थापना निमित्त मोठ्या उत्साहाने नागेश्वर मंदिर गोळेगाव येथे भक्तजन आले होते. औंढा नागनाथ तालुक्यामधील तसेच पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी सहभागी होऊन मूर्ती स्थापना करून नागेश्वर महादेव मंदिर येथे येणाऱ्या भाविकांना महादेव कपाटे बाबा यांनी आलेल्या भाविकांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी हनुमान मूर्ती स्थापना निमित्ताने मूर्तीपूजा करून पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी नागेश्वराचे दर्शन घेऊन मूर्ती स्थापना निमित्ताने नागेश्वर मंदिर गोळेगाव येथे मोठ्या उत्साहाने मूर्ती स्थापना करण्यात आली. नागेश्वर मंदिराचे कपाटे बाबा यांनी आलेल्या भक्तांसाठी महाप्रसाद भोजनाचे आयोजन करण्यात आले होते. पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्तांनी मूर्ती स्थापनेचा लाभ घेऊन महाप्रसाद भोजनाचा लाभ घेतला. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.